जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers IM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर रोड जंक्शनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, लातूर रोड जंक्शन हे SCR zone म्हणजे साऊथ सेंट्रल झोनच्या अंतर्गत येते, तर याचे डिव्हिजन हे सिकंदराबाद आहे. मित्रांनो, लातूर रोड जंक्शनवरती एकूण 3 प्लॅटफॉर्म आहेत. एकूण 42 गाड्यांना येथे हॉल्ट देण्यात आला आहे. मित्रांनो, लातूर रोड जंक्शनचे इलेक्ट्रिफिकेशन पूर्ण झाले आहे. या जंक्शनवरती सिंगल लाईन इलेक्ट्रिक ट्रॅक आहे. मित्रांनो, लातूर रोड railway स्टेशनवरती एकूण 42 गाड्यांना हॉल्ट देण्यात आला आहे. यामध्ये 38 मेल एक्सप्रेस, 2 सुपरफास्ट एक्सप्रेस तर 2 डेमो train गाड्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, आता आपण लातूर रोड जंक्शनवरून सुटणाऱ्या सर्व railway गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी number 01436 Mumbai Lokmanya Tilak terminus Solapur special fare special ही गाडी प्रत्येक गुरुवारी मध्यरात्री 1 वाजून 30 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सोलापूरसाठी सुटते. गाडी क्रमांक 01437 Solapur Tirupati special fare special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी मध्यरात्री 2 वाजून 45 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून तिरुपतीसाठी सुटते. गाडी क्रमांक 17014 काझीपेठ हडपसर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी मध्यरात्री 3 वाजता लातूर रोड जंक्शनवरून हडपसर पुणेसाठी सुटते. गाडी क्रमांक 11046 Dhanbad Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur weekly express ही गाडी प्रत्येक बुधवारी मध्यरात्री 3 वाजता लातूर रोड जंक्शनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी सुटते. गाडी नंबर 17207 साईनगर शिर्डी मछलीपट्टणम वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक गुरुवारी मध्यरात्री 3 वाजून 9 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून मछलीपट्टणमसाठी निघते. गाडी नंबर 17205 साईनगर शिर्डी काकिंदा पोर्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी मध्यरात्री 3 वाजून 9 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून काकिंदा पोर्टसाठी निघते. गाडी नंबर 17001 साईनगर शिर्डी सिकंदराबाद एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी मध्यरात्री 3 वाजून 9 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सिकंदराबादसाठी निघते. गाडी क्रमांक 17621 औरंगाबाद तिरुपती वीकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक शनिवारी मध्यरात्री 3 वाजून 9 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून तिरुपतीसाठी निघते. गाडी नंबर 17613 पनवेल हुजूरसाहेब नांदेड एक्सप्रेस ही गाडी दररोज मध्यरात्री 3 वाजून 10 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून हुजूरसाहेब नांदेडसाठी निघते.
गाडी क्रमांक 11403 नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी पहाटे 4 वाजता लातूर रोड जंक्शनवरून छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरसाठी निघते. गाडी नंबर 11412 सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे 4 वाजून 18 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून परळी वैजनाथसाठी निघते. गाडी क्रमांक 17649 हैदराबाद औरंगाबाद एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे 4 वाजून 38 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून औरंगाबादसाठी निघते. गाडी क्रमांक 07518 Nagarsol Secunderabad special fare summer special ही गाडी प्रत्येक शुक्रवारी पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सिकंदराबादसाठी निघते. गाडी क्रमांक 07638 Sainagar Shirdi Tirupati special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून तिरुपतीसाठी निघते. गाडी नंबर 11405 पुणे अमरावती एक्सप्रेस वाया latur ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शनिवारी पहाटे 6 वाजून 10 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून अमरावतीसाठी निघते. गाडी नंबर 22143 मुंबई छत्रपती शाहू महाराज टर्मिनस बिदर सुपरफास्ट एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी सकाळी 7 वाजून 9 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून बिदरसाठी निघते. गाडी नंबर 11406 अमरावती पुणे एक्सप्रेस व्हाया latur ही गाडी प्रत्येक रविवारी आणि मंगळवारी सकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून पुणेसाठी निघते. गाडी नंबर 07610 तिरुपती पूर्णा स्पेशल फेअर स्पेशल ही गाडी प्रत्येक बुधवारी सकाळी 7 वाजून 48 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सुटते. गाडी क्रमांक 11411 परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 9 वाजून 40 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सांगलीसाठी निघते. गाडी नंबर 16594 हुजूर साहेब नांदेड KSR Bengaluru express ही गाडी दररोज सकाळी 10 वाजून 24 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून KSR बेंगलुरूसाठी निघते. गाडी क्रमांक 17622 तिरुपती औरंगाबाद विकली एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून औरंगाबादसाठी निघते. गाडी नंबर 16583 यशवंतपूर latur एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी सकाळी 11 वाजून 23 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून लातूरसाठी निघते. गाडी नंबर 17648 पूर्णा हैदराबाद एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सुटते.
गाडी क्रमांक 01414 पंढरपूर निजामाबाद एक्सप्रेस स्पेशल अनरिझर्व ही गाडी दररोज सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून निजामाबादसाठी निघते. गाडी number 01438 Tirupati Solapur special fare special ही गाडी प्रत्येक शनिवारी दुपारी 12 वाजून 25 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सोलापूरसाठी निघते. गाडी नंबर 17647 हैदराबाद पूर्णा एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 1 वाजून 59 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून सुटते. गाडी number 11045 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Dhanbad weekly express ही गाडी प्रत्येक शुक्रवारी दुपारी 2 वाजता लातूर रोड जंक्शनवरून धनबादसाठी सुटते. गाडी क्रमांक 07609 Purna Tirupati special fare special ही गाडी प्रत्येक सोमवारी दुपारी 3 वाजता लातूर रोड जंक्शनवरून तिरुपतीसाठी सुटते. गाडी क्रमांक 16584 लातूर यशवंतपूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी संध्याकाळी 4 वाजून 5 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून यशवंतपूरसाठी निघते. गाडी नंबर 16593 KSR Bengaluru Hazur Sahib Nanded express ही गाडी दररोज संध्याकाळी 4 वाजून 7 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून हुजूरसाहेब नांदेडसाठी निघते. गाडी क्रमांक 01435 Solapur Mumbai Lokmanya Tilak terminus special fare special ही गाडी प्रत्येक मंगळवारी संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईसाठी निघते. गाडी number 17208 Machilipatnam Sainagar Shirdi weekly express ही गाडी प्रत्येक मंगळवारी रात्री 9 वाजून 23 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून साईनगर शिर्डीसाठी निघते. गाडी नंबर 17002 सिकंदराबाद साईनगर शिर्डी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि शुक्रवारी रात्री 9 वाजून 23 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून साईनगर शिर्डीसाठी सुटते. गाडी नंबर 17206 काकिनाडा पोर्ट साईनगर शिर्डी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक सोमवारी, बुधवारी आणि शनिवारी रात्री 9 वाजून 24 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून साईनगर शिर्डीसाठी सुटते. गाडी number 11404 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Nagpur express ही गाडी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी रात्री 9 वाजून 25 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून नागपूरसाठी सुटते. गाडी नंबर 17013 हडपसर काझीपेठ एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि शुक्रवारी रात्री 9 वाजून 30 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून काझीपेठसाठी निघते. गाडी number 22144 Bidar Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai superfast express ही गाडी प्रत्येक रविवारी, गुरुवारी आणि शनिवारी रात्री 9 वाजून 33 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईसाठी सुटते. गाडी number 01413 Nizamabad Pandharpur express special unreserved ही गाडी दररोज रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून पंढरपूरसाठी निघते.
गाडी number 07517 Secunderabad Nagarsol special fare summer special ही गाडी प्रत्येक बुधवारी रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून नागरसोलसाठी निघते. गाडी नंबर 17614 हुजूरसाहेब नांदेड पनवेल एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून पनवेलसाठी निघते. गाडी number 07637 Tirupati Sainagar Shirdi special fare special ही गाडी प्रत्येक रविवारी रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून साईनगर शिर्डीसाठी निघते. गाडी नंबर 17650 औरंगाबाद हैदराबाद एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 11 वाजून 13 मिनिटांनी लातूर रोड जंक्शनवरून हैदराबादसाठी निघते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर रोड जंक्शनवरून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.